नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो होतो पिरबावडा येथे आणि हे सोहेलचा छोटा भाऊ आहे, याचं नाव अबुजर आहे आणि हे पण चांगला व्यापारी आहे.
हाँ, ठीक है. चौफुली पे आओ, चौफुली पे ऊपर फाटे पे.
तर हे आपल्याला हे बैलांबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे आता. तर किती किती दात आहे भाऊ?
हे हवारीवर आहे, सहा सहा दात होते, नेमकं काढले हा दात.
सहा सहा दात आहे, नेमका काढले.
हां, दोन्ही तसंच आहे.
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालते?
सगळे काम.
सर्व कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे.
कोणत्या कामाला टाकायला.
आणि कोणती जातची बैल आहे?
हे माळवे.
माळवा आहे, माळवा.
माळवा जातची बैल आहे.
हां, यांचे एक पाच सांगायला आहे, 95,000ला फायनल सोडणे.
आणि काय किंमत सांगितली याची? फायनल 95,000ला सोडणार आहे. तर मागून दाखवून दे.
आपलं सबस्क्राईब आलं, सबस्क्रायबर आलं तर चांगलं वाटेल.
बोलते एक बार सबस्क्राईब.
आणि जर कोणी आपलं सबस्क्रायबर आला तर त्यांच्यासाठी काय ऑफ?
और 10,000 रुपये कमी, 80,000ला सोडणं आहे फायनल.
10,000 रुपये, 10,000 रुपये कमी सबस्क्रायबरना भेटणार आहे.
हां,
तर धन्यवाद. मित्रांनो, हा दुसरी जोडी होती, याच्याबद्दल पण भाऊ आपल्याला माहिती देणार आहे. तर अगोदर भाऊ सांगा बरं का, का किती किती दात आहे?
हे सहा सहा दात आहे, नेमकं हवारीवर काढू लागले, लई कवडे आहेत
हे बी सहा सहा दात आहे, दोन्ही सारखी आहे.
दोन्ही सारखे. दोन्ही लई कवडे.
आणि कोणते कोणते कामाला चालते?
हे सर्व कामाला चालू आहे.
सर्व
कोणत्या कामाला ना पोरी कोण कोण लक्ष्मी पशी द्या, कोणापशी द्या, मारत नाही काही नाही.
चालेल. आणि काय किंमत सांगितली याची आपण?
यांची 65 सांगायला आहे, 55 सोडून दे फायनल.
55ला फायनल सोडणार आहे. आणि कोणते जातचे आहे?
हे माळवे.
माडवे जातचे आहे.
हां,
तर मागून दाखवून दे.
अरे तू
बरोबर.
युट्यूब आहे तू बोलणार तर 51 को बोले.
आणि जर कोणी आमचा यूट्यूबर आणि सबस्क्रायबर जर व्हिडिओ पाहून तुम्हाला संकल्प केला, कॉन्टॅक्ट केला समजा, त्यांच्यासाठी कमी काही?
और 4,000 रुपये 51,000ला सोडणार आहे पूर्ण दोन बैल.
फायनल.
4,000 तुम्हाला ऑफमध्ये भेटणार आहे जर तुम्ही आपला यूट्यूब व्हिडिओ पाहून त्यांना कॉल करून खरेदी केलं तर.
हां, 51,000ला सोडणं आहे फायनल.
तर धन्यवाद. तर मित्रांनो, हा शेटपाशी सिंगल बैल आता बाकी राहिला होता, याच्याबद्दल पण शेठ आपल्याला माहिती देणार आहे. तर शेठ सांगा बरं का, कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे सर्व कामाला चालू आहे आणि सहा दात गोरं आहे, दात सहा दात गोरं आहे
दात पण पाहू द्या.
हां.
सहा दात गोरा आहे आणि सगळ्या कामाला.
आणि सर्व कामाला चालू आहे.
काय किंमत सांगितली आपण याची?
याची 31,000 सांग, 35,000 सांगायचे, 31,000ला सोडणं आहे.
31,000ला सोडणार आहे. आणि जर कोणी सबस्क्रायबर आला आमच्या तर
हां, तो 2,000 रुपये कमी, 28,000ला सोडणं आहे
फायनल.
28,000ला तुम्हाला भेटून जाईल.
फायनल.
आपले सबस्क्रायबरांसाठी ते थोडेफार कमी करू राहिले.
हां,
आणि कोणते जातचा या?
हे लाल कंधार आहे, अडीच्या इथे.
हे लाल कंधार आहे, अडीचा बैल आहे.
हां,
हां.
तर खूप चांगला बैल दिसू राहिला मला, तर तुम्ही खरेदी करू शकता.
आणि याला पा, चांगला गोर आहे.
आता बायातला की घोडेवानी.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून जा भावांनो.
तर तर धन्यवाद.